ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अखेर आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि अर्जुनच्या हुशारीने नीतीने मोठा न्याय करत महिपतला त्याच्या पापाची शिक्षा मिळवून अर्जुनच्या एकाच पुराव्याने जजने आता महिपतला जेलचा रस्ता दाखवून आता साक्षीनेच विलासचा खून केला या आरोपाखाली जज आता साक्षीला सुद्धा अटक करताना आपण बघणार आहोत. शिवानी जाधवच्या साक्षीवरती फुशारक्या मारत रविराजला आता अर्जुनने एकाच भयानक पुराव्याने तोंडावर आपटवलेले असते आणि महिपत शिकरेला चितपट करून त्याला जेलचा रस्ता दाखवून आता साक्षीनेच विलासचा खून केल्याचे तिसरे भयानक सत्य आता अर्जुनने कोर्टासमोर आणलेले असते. एकाच पुराव्यात दोन पक्षी मारून साक्षी आणि महिपतला अर्जुनने चारी मुंड्या चीत केलेले असते आणि रविराजला तोंडावर आपटून दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होताना आहे आता आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता अर्जुन ज्यावेळेस जनता चाळीत गेलेला असतो त्यावेळेस तेथे महिपतने त्याचे दोन गुंड सोडून त्या जनता चाळीतील लाईट आणि पिण्याचे पाणी बंद केलेले असते, कारण महिपतला जनता चाळीतील त्या लोकांची जागा पाहिजे असते. पण ज्या वेळेस अर्जुनला हे सत्य समजतं त्यावेळेस अर्जुन हा सायलीच्या प्रेमाखातर जनता चाळीत आता पाण्याचे टँकर आणि जनरेटर लावून लाईट आणतो. तेव्हा आता जनता चाळीतील लोक हे अर्जुनवर खूप खुश झालेले असतात. पण त्याच वेळेस माझे नाव कुठेही येऊ देऊ नका असे आता अर्जुनने त्यांना सांगितलेले असते आणि महिपतच्या गुंडांनी त्या लोकांना कसे मारले याचा आता अर्जुनने video काढून ठेवलेला असतो. त्यानंतर आता इकडे मोठ्या आनंदाने कुसुमताईच्या घरातून सायलीला घेऊन येत आता अर्जुन हा खुश झालेला असतो आणि त्यानंतर लगेच तो चैतन्याला फोन करून आता आपल्याला मधुभाऊच्या सुनावणीसाठी लवकरच तारीख घेण्याची चैतन्याला सांगतो आणि लगेच चैतन्य हा उद्याचीच कोर्टाची तारीख असल्याचे अर्जुनला सांगतो आणि आता दोघेही मधुभाऊच्या केससाठी अभ्यास करत असतात. इकडे आता सुनावणीचा दिवस उजाडतो. नेहमीप्रमाणे आता इकडे रविराजने शिवानी जाधवला आपली साक्षीची साक्षीदार केलेली असते आणि आता केसची या सुनावणीत कलाटणी आपल्यालाच मिळेल अशी रविराजांना खात्री झालेली असते. कोर्टाची सुनावणी सुरू होताच पहिल्यांदाच आता रविराज हा जजला म्हणतो की दीड तासाच्या त्या पिरियडमध्ये रिसॉर्टमधून साक्षी ही कुठे गेली होती याचे सत्य मी शोधून काढले माय लॉर्ड. आणि त्या दीड तासात साक्षी ही दुसरी तिसरी कुठेच नसून एका मोकळ्या ग्राउंडवर गेली होती आणि तिथे ज्या व्यक्तीने साक्षीला बघितले त्या व्यक्तीला सुद्धा मी साक्षीदार म्हणून इथे घेऊन आलेलो आहे आणि त्या व्यक्तीच्या आधारे साक्षी ही त्या ग्राउंडवरच गेली होती हे आता सिद्ध होईल.
लगेचच आता शिवानी जाधव ही विटनेस बॉक्समध्ये आलेली असते आणि रविराज आता शिवानी जाधवला सर्व हकीकत विचारतो. तेव्हा शिवानी जाधवने कोर्टात साक्षी दिलेली असते की सर, ही मुलगी दहा वाजता तिची कार घेऊन दारू पिलेल्या अवस्थेत त्या मोकळ्या ग्राउंडवर आली होती आणि तिथे तिला खूप त्रास होत होता. मी क्लासवरून जात असताना मी तिला विचारले आणि तिचे विचारपूस करून मी तिला घरीही येण्यासाठी विनवले, पण ती मुलगी मला आता बरं वाटतं असे म्हणून तिच्या कारमधून तेथून निघून गेली, असे आता शिवानी जाधवने तिच्या साक्षीमध्ये सांगितलेले असते. तेव्हा रविराज म्हणतो की माय लॉर्ड, आणि हे सत्य आहे, अर्जुन सुभेदारांनी माझ्या अशिलावरती आरोप करून दीड तासाच्या पिरियडमध्ये साक्षी ही रिसॉर्टमधून आश्रमात गेली होती असा आरोप केला होता, पण या साक्षीमुळे तो आरोप खोटा ग्राह्य धरावा असे आता रविराज कोर्टाला विनंती करतो. ते ऐकून तेवढ्यात अर्जुन पुढे येत म्हणतो की माझे वकील मित्र यांनी आत्ता जी साक्ष दिली त्यानंतर मी आता मोठा पुरावा आणलेला आहे. तो पुरावा तुम्ही बघितला तर कदाचित केसला वेगळीच कलाटणी मिळेल. तेव्हा लगेचच आता अर्जुन हा कोर्टासमोर येतो आणि आता सर्वांची भीतीने गाळण उडालेली असते. तन्वी विचार करते की आज अर्जुन हा कुणाला टार्गेट करणार. अर्जुन आता कोर्टासमोर येत पहिल्यांदाच आता विटनेस बॉक्समध्ये महिपत शिकरेला बोलावतो. तेव्हा महिपत शिकरे हे नाव अर्जुनच्या तोंडातून ऐकताच आता महिपतच्या पायाखालची जमीन तर साक्षीच्या डोक्यावरचे आभाळ सरकलेले असते. मनातून भीतीने घाबरत आता महिपत हा विटनेस बॉक्समध्ये आलेला असतो. एका बाजूला मधुभाऊ तर दुसऱ्या बाजूला महिपत शिकरे आणि मध्ये आता अर्जुन सुभेदार हा उभा असतो आणि समोर जज असतात. सर्व वातावरण आता शांततामय झालेले असते. तेवढ्यात अर्जुन मोठ्याने महिपत समोर येत म्हणतो की महिपत शिकरे, तुम्ही जनता चाळीत जाऊन तेथील लोकांची घरे बळकवण्यासाठी तेथील लोकांना धमकावले, त्यांना मारहाण केली आणि त्यांना त्रास दिला आणि अगदी तशीच सिच्युएशन आणि परिस्थिती तुम्ही आश्रमामध्ये जाऊन केली. अर्जुन म्हणतो की महिपत शिकरे, त्याचप्रमाणे तुम्ही आश्रमात गेलात आणि तिथे मधुभाऊंना धमकावलं आणि साक्षीच्या मदतीने तुम्ही विलासचा खून केला आणि विलासच्या खुनाचा आरोप तुम्ही मधुभाऊंवर टाकला. तेव्हा आश्रमातील खून हा दुसरा तिसरा कोणी नसूनच तुमच्या मदतीने साक्षी शिकरेने केल्याचे आता अर्जुन हा जजला बोलतो. ते ऐकून आता मोठ्याने महिपत म्हणतो की मी कोणत्याही जनता चाळीतील लोकांना धमकावले नाही किंवा आश्रमात जाऊन त्या विलासच्या खूनाला मदत केली नाही, हे अर्जुन सुभेदार खोटं बोलतायत. तेव्हा लगेच अर्जुन पुढे येत म्हणतो की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार पुराव्याच्या अभावी कधीच बोलत नसतो. ते ऐकून आता महिपत आणि साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो. तर रविराज अवाक होऊन अर्जुनकडे बघत असतो.
त्यानंतर अर्जुन लगेचच त्याच्याजवळील पे पेन ड्राईव्ह महिपत शिकरे आणि जजकडे दाखवत म्हणतो की हा घ्या मायलॉर्ड पुरावा या महिपत शिकरेचा. जनता चाळीतील लोकांना गुंड पाठवून याने कसे धमकावले आणि तेथील लोकांची लाईट आणि पाणी कसे बंद केले आणि तेथील लोकांची जागा बळकवण्याचा कसा प्रयत्न केला हे सर्व या व्हिडिओमध्ये आहे असे म्हणत तो पेन ड्राईव्ह आता जजला देतो. आणि लगेच जज तो video बघताच महिपतने खरोखर जनता चाळीतील लोकांना जागेसाठी धमकावल्याचे आता जज समोर आलेले असते आणि त्या क्षणी जज लगेचच महिपतला कस्टडीमध्ये घेऊन जेलमध्ये टाकण्याचे आदेश देतात. आणि त्याचबरोबर अर्जुन आता विटनेस बॉक्समध्ये शिवानी जाधवला बोलावतो आणि आता शिवानी जाधवने सर्व हकीकत सांगितली असते. तेव्हा अर्जुन म्हणतो की शिवानी, तुम्ही ज्या वेळेस साक्षी ह्या ग्राउंडवर गेल्या होत्या तुम्ही तिथेच तिच्या शेजारी उभ्या होत्या ना, आणि त्याही अगदी जवळ. तर साक्षी म्हणते मी त्या गाडीला एकदमच खेटूनच उभी होते आणि साक्षी मॅडमसुद्धा तिथेच होता. तर लगेचच अर्जुन आता शिवानीला त्या गाडीचा रंग आणि साक्षी शिकरेने घातलेल्या ड्रेसचा रंग विचारतो. तेव्हा आता शिवानी जाधवची सुद्धा बोबडी वळालेली असते आणि लगेचच आता शिवानी जाधवची बोलती बंद झाल्यामुळे अर्जुन हा जजला म्हणतो की शिवानी जाधव हिला फिर फितवून साक्ष देण्यासाठी खोटे आमिष दाखवून इथे आणले गेले आहे. माय लॉर्ड, खरं तर सत्य हेच आहे की साक्षी त्या दिवशी आश्रमात जाऊन विलासचा खून करून आली आणि नंतर पुन्हा रिसॉर्टमध्ये गेली. तर आता लगेचच शिवानी जाधव ही खोटी बोलत असल्याचे जज समोर येऊन साक्षी ही त्या दिवशी आश्रमातच गेली होती आणि तिने विलासचा खून केला हे सत्य आता जज हे अर्जुनला पुराव्यासकट समोर आणायला सांगतात आणि महिपत शिकरेच्या पहिल्या पुराव्याने महिपतला जेलची शिक्षा देऊन शिवानी जाधवची साक्ष खोटी असल्याचे अर्जुनने जज समोर आणतात. जजने आता साक्षीला ताब्यात घेण्याचे आदेश दिलेले असतात आणि त्या क्षणी आता मधुभाऊची अर्जुनने जामीन मंजूर करून सुटका केलेली असते. आणि त्याचबरोबर आता साक्षी ही आश्रमात जाऊन तिने विलासचा खून केल्याचा चौथा पुरावा आता अर्जुन हा कोर्टाला देऊन अर्जुन आता मधुभाऊची कशी सुटका करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.